सर, आज तुम्ही मराठवाडा दौऱ्यावर आला आहात पक्षातर्फे, तुमचं काय आहे सर त्या योजना कार्यक्रम?
हे बघा, माननीय एकनाथभाई शिंदेच्या आदेशानुसार आणि खासदार श्रीकांत शिंदेच्या आदेशानुसार आपण संबंध मराठवाड्यामध्ये हा माझा पहिला टप्पा आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन पक्षाचा आढावा बैठक आपण घेतोय, महत्त्वाचे कार्यकर्ते बोलवतोय, त्या त्या भागातले कोण कोण उमेदवार कशा पद्धतीनं संभाव्य उमेदवार कसे असू शकतात, चाचपणी, वेगवेगळ्या प्रश्नांची सकल चौकशी, माहिती आणि जातनिहाय संघटना बांधणी या अनुषंगाने आपण आज लोह्यामध्ये आलेलो आहोत.
महायुतीच्या जागा वाटप झालेल्या आहेत.
महायुतीच्या जरी जागा वाटप झाल्या असल्या तरी आमच्याही झालेल्या आहेत, पण जोपर्यंत समोरचा पत्ता फेकत नाही तोपर्यंत आमची शिवसेना किंबहुना महायुती पत्ता फेकणार नाही.
काल लव्याच्या काही विविध विकास कामाचं भूमिपूजन माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी भर सभेमध्ये एक प्रश्न लोकांना सांगितलं की प्रत्येक पक्षाचं तिकीट माझ्या खिशात घेऊन फिरत आहे आणि बीजेपीचं तिकीट माझं फायनल झालेलं आहे. असं असताना ही जागा शिंदे गटाला सोडून घेणार आहात का?
काय माहिती का, असं आगाऊ स्टेटमेंट करण्यामुळं काय शिवसेनेची काँग्रेस करायची का काय, मला काय कळत नाही. अहो, जर असेल तुमची इच्छा, असेल तुमची मानसिकता, थेट साहेबांशी तुम्ही चर्चा करा, बोला, पण वातावरण गढूळ करण्यासारखे जर तुम्ही असे प्रश्न उत्तरं जर देत असाल तर शिवसैनिकामध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, इथं पक्षाला नुकसान होऊ शकतं. आणि खिशात तुम्ही तिकीट घेऊन फिरलात काय, किंबहुना काय सगळी शिवसेना घेऊन फिरलात काय, तुमची तुम्हाला लकलाबास होते. आम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचं, सर्वसामान्य आम्ही शिवसैनिक आहोत, आमची फक्त प्रामाणिक भूमिका एकच आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये, सर्वसामान्य शिवसैनिकामध्ये, महिलांना, सर्व जाती धर्मांना, तरुणांना, बेरोजगारांना न्याय पद्धतीनं कसा देऊ शकतो, त्यांची प्रश्न कसे सोडू शकतात, असा एकमेव उमेदवार आपण लोहकरांसाठी देणार आहोत. इथं विकासाची कामं पूर्ण करणारा आणि जनमानसातला उमेदवार ही देण्याची जबाबदारी माननीय एकनाथभाई शिंदेकडे आहे आणि ते करतायत.
आता पण हा शिवसेनेचाच किल्ला राहिला लोहा कंधार मतदारसंघ, वेळोवेळी लोहा कंधार मतदारसंघ हा शिवसेनेला सुटलेला आहे. असं असताना ही जागा युतीमध्ये तुम्ही आपल्यासाठी वाटून घेणार आहात का?
बिलकुल बिलकुल, महायुतीमध्ये लोहा ही जागा शिवसेनेसाठीच सुटणार आहे, शिवसेनेचा दावा आहे आणि शिवसेनेसाठी भलेही काही जरी झालं तरी ही आम्ही हा लोहा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेसाठीच आम्ही निवडून घेणार आहोत.
आता नांदेड जिल्ह्याचा आपण परत परत दौरा करत आहोत. आता तुम्ही जसं म्हणला सर, देगलूर बिलोली असो, पुन्हा तुमचा हदगाव मतदारसंघ असो, विविध मतदारसंघात आपली खरेदी झालेली आहे का फेरी?
नाही, याच्या अगोदर आपण 2 वेळेस आलेलो, सगळ्यांना भेटलेलो आहोत. जिल्हाध्यक्ष, संपर्क प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, सगळ्या लोकांना भेटलो. पण आता महत्त्वाचे काही प्रसंग उभा टाकलेले आहेत आणि हातगाईची लढाई सध्या सुरू झालेली असल्यामुळं आपापल्या पक्षाची चाचपणी, आढावा बैठका घेणं आणि आपलापली माणसं शाबूत आहेत का नाहीत मराठवाड्यामध्ये जे माणसांना माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांनी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवलेत, ज्यांना सहकार्य केलं, अशी सगळी मंडळी शाबूत आहेत का नाहीत, सगळी माणसं कामं करतात का नाहीत, या अनुषंगाने हे आढावा, फिरता दौरा आणि आढावा बैठक आपण घेत आहोत.
नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर तुम्ही महायुतीमध्ये आहात, तर तुम्ही शिवसेना शिंदे गटाकरता किती जागा मागल्या आहेत?
बघा, मी पक्षाचा छोटासा कार्यकर्ता आहे. माझ्या माहितीप्रमाणे 2 विधानसभेवर, 3 विधानसभेवर आदरणीय साहेबांचा विषय आहे, पण त्यातले प्रामुख्यानं लोहा विधानसभा मतदारसंघ हा माझ्या ऐकिवात आहे आणि त्याच्यासाठी आपण मेहनत करत आहोत. यापुढे जे काय होईल महायुतीमध्ये वरिष्ठ मंडळी जो निर्णय घेतील ते सगळ्या पक्षांना मान्य असेल.
बाळासाहेब कराळे साहेबांचं नाव लोहा कंधार मतदारसंघामध्ये खूप चर्चेमध्ये आहे, तर त्यांना आमदारकीसाठी संधी मिळणार आहे का?
नाही बघा, कार्यकर्त्याची, पत्रकारांची, सर्वसामान्य लोकांची जनता असेल तर पक्ष त्यांचा निश्चितपणाने विचार करणारच आहे. त्यामुळे याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. जर काम करणारा, मेहनत करणारा, रात्रंदिवस लोकांच्या सुखादुःखात धावपळ करणारा जर कार्यकर्ता असेल तर त्या कार्यकर्त्याला आमचा पक्ष निश्चितपणानं जात धर्म विरहित, त्याचं वय न बघता, त्याचा अनुभव न बघता त्या माणसाला मान सन्मान केला जाईल.
बदलापूरमध्ये जो कांड झाला आणि त्याच्याबद्दल जो एन्काउंटर झाला त्या आरोपीचा, त्याबद्दल काही विरोधकांनी टीकास्त्र केलेली आहे, त्याबद्दल आपण काय बोलणार आहात?
हां, नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की उबाठाची जी लोक आहेत त्यांना असं वाटतं की आमच्यासारखं सरकार कोण चालवू शकत नाही, आमच्यासारखे शहाणे कोणच नाहीत. पण त्याच्यामध्ये एक विकृत मानसिकतेची एक बाई आलेली आहे, ती विनाकारण छाती बडवते. अहो मॅडम, अंधारे बाई, जर तुमच्या मुलीवर जर असा बलात्कार झाला असता तर तुमचं काय प्रतिक्रिया असती? आकलीचे तारे तोडणं बंद करा. आणि मराठवाडा आहे, मराठवाड्यामध्ये माणसाला तुम्ही वेड्यात काढू नका. तुम्ही उद्धवसाहेब ठाकरेंचं टमरळ आहात, टमरळ हे बेसूर वाजतं. तुम्ही स्वतःला तबला किंवा पेटी समजू नका. आणि हा तबल्याचा आणि पेटीचा जर विषय निघाला तर मला मोडलिंबपर्यंत जावे लागेल. महिलांसाठी नाही दिलं तरी ह्यांची उलटी बोंब, महिलांसाठी दिलं, बेरोजगारांना दिलं तरी ह्यांची उलटी बोंब. हे आदरणीय शरद पवार साहेबांनी हे छोटे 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 जुमलेबाजी करून सोडलेले आहे आणि त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेब नाचतात, त्याच्यानंतर परत संजय राऊत नाचतात. ही विकृत मानसिकतेवाली बाई नसते. म्हणजे यांना काय करायचे, महाराष्ट्रातलं सगळं वातावरण बिघडायचं, यांना असं सांगायचं की उद्याच्या सत्तेमध्ये आम्हीच खरे दावेदार आहोत आणि उद्याची सत्ता आम्ही शानपणानं चालू शकतो. पण आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंना मी सांगू शकतो साहेब की तुम्ही भविष्यामध्ये 25-30 वर्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार नाहीत आणि तुम्हाला होऊ दिलंही जाणार नाही.
अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचं ना पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शिंदे गटाकडून तात्काळ काही पंचनामे वगैरे करून त्यांना काय न्याय भेटणार आहे का, काही भेट भेटणार आहे का?
आदरणीय साहेबांनी, माननीय एकनाथभाई शिंदे माझे नेते, यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संबंधाने सगळ्या प्रशासनाला, सगळ्या कलेक्टरला त्वरित आदेश दिलेले आहेत. जे अवकाळी पाऊस झाला, ज्यांच्या नुकसानी झाल्यात त्या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत. त्यांना जी रक्कम आहे ती रक्कम तत्काळ वितरित करतायत. काही काही भागामध्ये वितरितसुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे, काही भागामध्ये राहिले असेल ते काही प्रशासकीय यंत्रणेमुळे किंवा टेक्निकल मुद्द्यामुळे असू शकते, तीही ताबडतोब शेतकऱ्यांना मिळू शकते.